नांदेड शहरात आज मिलाद उन नबीचा पवित्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा होत आहे. या उत्सवासाठी पोलीस प्रशासन मोठ्या प्रमाणावर तैनात होतं. माननीय एस पी साहेबांनी स्वतः या उत्सवात हजेरी लावली आणि सर्व नागरिकांना शुभेच्छा देत पाणी वाटप करून सहभाग नोंदविला. मोर्चामध्ये लहान मुलं, तरुणाई आणि ज्येष्ठ मंडळीही उत्साहाने सहभागी झाली होती. कार्यक्रमाच्या ठिकाणी पाणी वाटप, ज्यूस वाटप आणि प्रसादाचे स्टॉल सुद्धा लावण्यात आले होते. याचबरोबर इथे ब्लड डोनेशन कॅम्पही आयोजित करण्यात आला होता, ज्यामुळे उत्सवाला एक वेगळं सामाजिक स्वरूप प्राप्त झालं. याच निमित्ताने आम्ही मौलाना साहेबांची भेट घेऊन त्यांच्याकडून या दिवसाचं महत्त्व आणि पैगंबर मोहम्मद यांच्या शिकवणीबाबत काही प्रश्न विचारले.
मिलादुन नबीचा इस्लामा धर्मात असा माना जाते की आमचे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे आठ तारीख आहे, पाच तारीखला आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आमचे दुनियामध्ये आले होते. तर दुनियातून हेच दिवशी ज्या दिवशी आले त्या दिवशी आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पडदापण या दिवशी गेले. मी त्यांना सगळ्याला हे बोलतो की आजच्या दिवशी आमचा इथला हे जे रॅली आहे, मी सगळ्यांना पहिल्या तर हे सांगतो की तुम्हाला सगळ्याला मुबारकबाद पेश करतो आणि त्याच्यानंतर मी त्यांना म्हणतो की अमन आणि शांतीनं करा. आपला देश सर्व सर्व धर्म चाहे कोणी पण असो, चाहे हिंदू असो, मुस्लिम असो, शीख असो, आमचे दलित भाई असो आणि सगळे एकत्र आले तर आपला देश उन्नतीची हे करतो, उन्नतीची चांगला काम करतो आणि चांगला काम होते राहते आपल्यापाशी. आणि आमचा कॅम्प हर साल इथे एस डी रेहान मित्रमंडळच्या जाणीव हर साल राहते, आमच्या बिस्किट वाटप राहते. मी सगळ्याला म्हणतो की लोक यावं, सगळे जुलूस चांगला हो आणि हे जुलूस चांगला तिथपर्यंत जावो, उपरवाल्याला प्रार्थना करतो इतकी.
त्याचबरोबर इथल्या नागरिकांकडूनही आम्ही काही गोष्टी जाणून घेणार आहोत, त्यांचा अनुभव, भावना आणि त्या दिवसाबद्दलचं मत.
वो इसलिए कि हमारे प्यारे नबी मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की आज पैदाइश का दिन हम मनाते, इसलिए हमारे इस्लाम धर्म में आज बहुत अहम दिन है हमारे लिए और पूरे कायनात के लिए.
अमन शांति का
अमन अमन शांति का पैगाम जिस तरीके से हमारे नबी ने दिए, आज उनकी पैदाइश का दिन है, उसलिए सातों ज़मीन और सातों आसमान में ये जो दिन जो है बहुत ही इससे मनाया जाता है.
अमन शांति का
अमन शांति का दिन है हमारे.
हर एक में एकता फैलाने का संदेश है ये. हुजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने संदेश दिया है कि सब एक साथ रहें.
ईद उल मिलाद का जो प्रोग्राम बना है, उसका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं एस पी साहब का और पब्लिक ने हमको अच्छा सपोर्ट किया, उसका तहे दिल से शुक्रिया अदा कर, धन्यवाद.
तर नांदेड शहरात मिलाद उन नबीचा सोहळा श्रद्धा, उत्साह आणि सामाजिक संदेशाने भरलेला असा अनुभवता आला. शांतता, बंधुता आणि सद्भावना हाच या दिवसाचा खरा संदेश. अशाच आणखी महत्त्वाच्या अपडेटसाठी पाहत रहा Manchaha Mic India. धन्यवाद.